काल हिंगोली जिल्ह्यामध्ये चक्रीवादळाचा कहर पाहायला मिळाला. हिंगोलीच्या माथा गावामध्ये मोठं नुकसान जे आहे ते या चक्रीवादळानं केलेलं आहे. मी सध्या माथा गावामध्ये आहे. आपण पाहू शकता की कशा पद्धतीनं घरावरची पत्रे जे आहेत ते चक्रीवादळामुळे उडून गेलेली आहेत. घरातील साहित्याचं देखील नुकसान झालंय. घरावरचे पत्र उडाल्यामुळे या साहित्याचं पावसामुळे देखील नुकसान झाले. आपण पाहू शकतो की जे पत्रे जे आहेत ते घरावरची जी पत्रे आहेत ती उडून गेलेली आहेत आणि या ठिकाणी नागरिकांचं जे आहे ते मोठ्या प्रमाणात नुकसान आपल्याला पाहायला मिळते. अनेक जणांना दवाखान्यात देखील ॲडमिट केले त्यांच्यावर उपचार करण्यासाठी, कारण त्यांचे हात वगैरे फ्रॅक्चर झालेले पाहायला मिळत आहेत आणि जनजीवन हे जे आहे ते या माथा गावामधलं जे आहे ते विस्कळीत झालेलं आहे. आणि काल आमदार संतोष बांगर यांनी प्रशासनाला सूचना देखील केल्या की तात्काळ जाऊन माथा गावामध्ये जे आहे ते पाहणी करून, पंचनामे करून ग्रामस्थांची मदत करावी. पण अद्याप तरी प्रशासनाचा कुठलाही अधिकारी जो आहे तो या गावामध्ये आलेला आपल्याला पाहायला मिळत नाही. दिनेश.